प्रचंड वेगवान वारे आणि पावसाच्या सरी अचानकपणे निसर्गामध्ये झालेला हा बदल. अवघ्या काहीच मिनिटांपूर्वी कडक उन्हाळ्यातलं कडक ऊन पडलं होतं आणि क्षणभरात हे वादळ वाऱ्याचं आणि पावसाचं रौद्र रूप म्हणावं अशी अवस्था. इंग्रजी विभागामधून हे शूट करतो आहे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातून. प्रचंड वेगात वारं, झाडाचे फाटे तुटतील किंवा छोटी मोठी झाडं उन्मळून पडतील अशा पद्धतीची ही परिस्थिती. विजांचा कडकडाट होतो आहे, थोडंसं थांबलंय वारं आणि सरीही थांबल्यात पावसाच्या. आभाळात ढग दिसत नाहीत, परंतु पावसाळी परिस्थिती निर्माण झाली. क्षणभरात शांतता. निसर्गाचं हे अनाकलनीय रूप आहे. भीती वाटावी असं वादळ वारं, पावसाच्या सरी, गडगडणाऱ्या विजा आणि क्षणभरात शांतता. चहूकडून गडगडतं आहे. कदाचित अजून सुरू होईल, सांगता येत नाही.
यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, इंग्रजी विभाग, डॉक्टर मुकुंद राजपंखे. धन्यवाद.